नमस्कार, तुमचं Mom and daughter kitchen चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत मिसळ. इथे आपण घेतलेली आहे मटकी, कोंब आलेली मटकी. आता आपण याला धुवून घेऊयात. इथे आपली मटकी ही धुवून झालेली आहे. आता आपण वाटण करणार आहोत. तर इथे आपण घेतलेला आहे लसूण, एक मोठा कांदा आणि चार मिरच्या. इथे आपली पेस्ट झाली करून आता आपण मिसळला फोडणी देणार आहोत. एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे कढईत, एक छोटा चमचा मोहरी, तेल आपलं छान तापलेलं आहे. एक छोटा चमचा जिरं, एक छोटा चमचा हिंग आणि आपलं वाटण, कढीपत्ता. हे बघू शकतात तुम्ही, याला किती मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यात मसाले टाकूयात. दोन चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा काळा मसाला, एक चमचा धना पावडर, एक चमचा मिसळ मसाला. दोन मिनिटांसाठी आपण याला मसाले छान परतून घ्यायचे आहेत. आपला मसाला हा मस्त असा फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यात मटकी टाकूयात. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अडीच ग्लास इथे आपण पाणी टाकलेलं आहे. याच्यात गरम पाणी केलं होतं आपण, ते टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ. आता आपण याला मस्त असं पंधरा मिनिटं शिजवून घेऊयात. मस्त असं आपल्या मिसळला तरी आलेली आहे छान अशी, बघू शकतात तुम्ही किती छान तरी आलेली आहे. आणि इथे आपण पंधरा मिनिटं उकळवून घेतलेली आहे मिसळ.
आता आपण गॅस बंद करूयात. मस्त अशी मिसळ आपली इथे तयार आहे. मस्त असं इथे आपला झणझणीत अशी मिसळ आणि पाव तयार. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.